सध्या आता दिवाळी सण तोंडावरच आलेला आहे. सर्वांनाच दिवाळीचं फराळ बनवायचं आहे. काल परवाच एका ताईंची बेसन लाडूची ऑर्डर होती. चला तर मग एक किलोच्या प्रमाणामध्ये आपण रेसिपी करणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. सुरुवातीला आपल्याला बेसन चाळणीने चाळून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या अजिबात राहिल्या नाही पाहिजे. यानंतर पाव किलो अगदी बारीक रवा घ्यायचा आहे. यामुळे लाडू ना अगदी रवाळ होतात, अजिबात चिवट चिकट होत नाही. आणि आपल्याला लागणार आहे गाईचं शुद्ध तूप, साजूक तूप. आता जाड बुडाची स्टीलची कढई इथे मी ठेवलेली शेगडीवरती, त्यामध्ये एक पळी तूप घालायचं आहे. सुरुवातीला आपल्याला बारीक रवा आहे ना छान थोडासा ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचा आहे. अशा रंगावरती रवा आला की लगेच एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. रवा घातल्यामुळे लाडू आहे ना अगदी असे गरेदार आणि रवाळ होतात, अजिबात चिवट चिकट होत नाही. पुन्हा त्याच कढईमध्ये पळीभर तूप आणि एक किलो बेसन घालायचं आहे. बेसन भाजत असताना एकदम तूप घालायचं नाहीये, थोडं थोडं करून आपण तूप घालून बेसन आहे ना छान असं भाजून घेणार आहोत. बेसन भाजत असताना त्यामध्ये ना गाठी तयार होतात, तर तूप टाकल्यानंतर गाठी फोडत फोडत आपल्याला हे बेसन आहे ना मंद गॅसवरती छान असं ब्राऊन रंगावरती येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एक किलो बेसन पिठासाठी जवळपास पाचशे ते साडेपाचशे ग्रॅम इथे मला साजूक तूप लागले. थोडं थोडं तूप टाकून मी इथे बेसन छान असं भाजून घेतलं. शेवटी शेवटी ना मिश्रण असं थोडंसं पातळ व्हायला लागलेलं आहे, तूप रिलीज व्हायला लागलं की पीठ आपल्याला एका परातमध्ये काढून घ्यायचं आहे. जवळपास पंधरा ते वीस मिनटं मला पीठ भाजायला लागले. आता पीठ आहे ना छान असं पसरवून ठेवायचं. जवळपास अर्धा एक तास हे पीठ आपल्याला पूर्णपणे थंड करायचं आहे. पीठ पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा वेलची पूड टाकायची आहे. त्यानंतर पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. यानंतर आता यामध्ये आपण भाजलेला रवा आणि आठशे ग्रॅम पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर एक किलोला आठशे ग्रॅम अगदी मापात आहे. तर हे सर्व काही वजनी प्रमाण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, तर नक्की याप्रमाणेच तुम्ही लाडू बनवा. थोडासा पिस्ता मी बारीक करून यावरती टाकलेला आहे. पिस्ता वरतून पण लावू शकता तुम्ही, पण अशा प्रकारे हे लाडू छान अगदी सोप्या पद्धतीमध्ये वळता येतात. मस्त असे आपले हे बेसन लाडू तयारच झालेले आहे. तर ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरच्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा.